आज मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधव लाखोच्या संख्येने मुंबईकडे कूच करत आहे आणि येणाऱ्या मराठा बांधवासाठी आपण विविध व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. तर आपण येणाऱ्या या मराठा बांधवासाठी आपण काय काय इथे व्यवस्था केलेली आहे तुम्ही?
आपण सकल मराठा पनवेल या माध्यमातून आपण आज जे आपले मराठी बांधव येत आहे सर्व जिल्ह्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून, आपण त्यांच्यासाठी जेवणाची सोय, पाण्याची सोय, बाकी खाद्यपदार्थ इतर आपण जेवढं आपल्याकडून देता येईल आपण त्यांच्यासाठी आपण देतो. आज फक्त आमच्याकडे सरकारकडे एवढीच मागणी आहे की आमचं जे आहे आम्ही शांत संयमाने आंदोलन करतोय, फक्त आम्हाला आरक्षण मिळून दे हेच आमचं आहे. आणि आमचं इथलं कार्य झाल्यानंतर आम्ही उद्या मुंबईला रवाना होणार आहे आणि आरक्षण घेणारच आम्ही.
आता सरकारच्या मागणीनुसार, सरकारने परवानगी दिलेल्यानुसार की 5,000 लोकच फक्त मुंबईमध्ये पोहोचतील, तर त्याबद्दल आपण काय सांगाल की आपणही त्याच्यामध्ये सहभागी होणार का?
आम्ही सहभागी होणार आणि आम्ही सरकारने एक दिवसाचा फक्त टाईम दिला आहे. आम्हाला अपेक्षा होती की आमचं आंदोलन तिथं आम्हाला एवढं पूर्ण गॅरंटी की आम्ही हे घेणारच, आरक्षण घेणारच आम्ही आणि सरकार आम्हाला दिलं आणि आम्ही शांतने संयमाने आमचं हे आरक्षण पूर्ण चालू आहे, पूर्ण आंदोलन चालू आहे. आणि आम्ही सरकारकडे मागणी आहे, 5,000 तर ते बोललेत, पण आज नाही बोललं तर आता आम्ही बघतोय मागासपासून 2 लाखाची होती पब्लिक गेली आणि अजून एवढीच पब्लिक मागे आहे आणि ही पब्लिक पूर्ण मुंबईला जाणार होती आणि आम्ही जाणार आणि आम्ही आरक्षण घेणारच.
येणाऱ्या मराठा बांधवांना आपण काय संदेश द्याल, आव्हान काय कराल?
सर्व मराठा बांधवांना मी एवढंच विनंती करेल की संयमाने शांततेने आपल्याला आंदोलन करायचं आहे आणि आपल्याकडून सरकारकडून आपल्याला आरक्षण घ्यायचं आहे. कोणी काय धिंगाणा करता शांतपणे आपण आंदोलन घेणार आहे आणि आपल्या माध्यमातून जेवढी सेवा करता येईल, जेवढे बांधव आज आपल्या मुंबई ठिकाणी आलेत त्यांची आपण सेवा आपल्या माध्यमातून.